नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द हे पाहिलो आहोत. तर आज आपण त्या समानार्थी शब्दावर प्रश्न कशा प्रकारे विचारले आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, राजा या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? पर्याय आहे एक नंबर मंत्री, दोन नंबर सेवक, तीन नंबर सम्राट आणि चार नंबर आहे प्रजा. तर उत्तर आहे तीन नंबर सम्राट. दोन नंबरचा प्रश्न आहे, मैत्री या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहेत एक नंबर दोस्ती, दोन नंबर आहे वैर, तीन नंबर आहे शत्रू आणि चार नंबर आहे राग. तर उत्तर आहे एक नंबर दोस्ती. तीन नंबरचा प्रश्न आहे, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहे एक नंबर नदी, दोन नंबर आहे डोंगर, तीन नंबर आहे तळे आणि चार नंबर आहे जंगल. तर उत्तर आहे दोन नंबर डोंगर. चार नंबरचा प्रश्न आहे, जंगल या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहे एक नंबर अरण्य, दोन नंबर आहे घर, तीन नंबर आहे भूमी आणि चार नंबर आहे गगन. तर उत्तर आहे एक नंबर अरण्य. पाच नंबरचा प्रश्न आहे, सागर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहे एक नंबर डोंगर, दोन नंबर आहे वन, तीन नंबर आहे समुद्र आणि चार नंबर आहे आकाश. तर उत्तर आहे तीन नंबर समुद्र. सहा नंबरचा प्रश्न आहे, गुरु या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर उत्तर पर्याय आहे एक नंबर शिष्य, दोन नंबर आहे शिक्षक, तीन नंबर आहे मित्र आणि चार नंबर आहे सेवक. तर उत्तर आहे दोन नंबर शिक्षक. सात नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थी या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहे एक नंबर शत्रू, दोन नंबर आहे शिष्य, तीन नंबर आहे राजा आणि चार नंबर आहे प्रजा. तर उत्तर आहे दोन नंबर शिष्य.
आठ नंबरचा प्रश्न आहे, दुःख या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहे एक नंबर शोक, दोन नंबर आहे आनंद, तीन नंबर आहे सुख आणि चार नंबर आहे हास्य. तर उत्तर आहे एक नंबर शोक. नऊ नंबरचा प्रश्न आहे, दया या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहे एक नंबर करुणा, दोन नंबर आहे द्वेष, तीन नंबर आहे राग आणि चार नंबर आहे वैर. तर उत्तर आहे एक नंबर करुणा. दहा नंबरचा प्रश्न आहे, बल या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहेत एक नंबर कमजोरी, दोन नंबर आहे शक्ती, तीन नंबर आहे रोग आणि चार नंबर आहे दुःख. तर उत्तर आहे दोन नंबर शक्ती. अकरा नंबरचा प्रश्न आहे, जीवन या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहेत एक नंबर जन्म, दोन नंबर आहे मृत्यू, तीन नंबर आहे दुःख आणि चार नंबर आहे शोक. तर उत्तर आहे एक नंबर जन्म. बारा नंबरचा प्रश्न आहे, कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहेत एक नंबर श्याम, दोन नंबर आहे शशांक, तीन नंबर आहे रवी आणि चार नंबर आहे राम. तर उत्तर आहे एक नंबर श्याम. तेरा नंबरचा प्रश्न आहे, राम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहेत एक नंबर रघुनंदन, दोन नंबर आहे शंकर, तीन नंबर आहे विष्णू आणि चार नंबर आहे अर्जुन. तर उत्तर आहे एक नंबर रघुनंदन. चौदा नंबरचा प्रश्न आहे, पराक्रम या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पर्याय आहेत एक नंबर शौर्य, दोन नंबर आहे पराभव, तीन नंबर आहे दुर्बलता आणि चार नंबर आहे शोक. तर उत्तर आहे एक नंबर शौर्य.
पंधरा नंबरचा प्रश्न आहे, संसार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहेत एक नंबर जग, दोन नंबर आहे शाळा, तीन नंबर आहे कार्यालय आणि चार नंबर आहे बाजार. तर उत्तर आहे एक नंबर जग. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.